नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरातील भांडणे, मुलं न ऐकणे ह्या सर्व अडचणी दूर होतील आणि पितृदोष, वास्तुदोष, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे संपेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे आहे. विघ्नहर्ता गणेशाचा उपवास केल्याने सर्व बाप्पांसोबत आपल्या पूर्वजनांची सुद्धा आपल्यावर कृपा आशीर्वाद मिळतात. त्यासाठी आपल्याला गणपती चतुर्थीचे म्हणजे संकष्टी चतुर्थीचे उपवास हे करायचे आहे. पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीचे उपवास केल्याने अनेक पटीचे फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. येणाऱ्या चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे आणि याशिवाय शिववास योगही तयार होत आहे आणि या योगामध्ये काही प्रभावी उपाय केल्याने सुख वैभव वाढते, तसेच जीवनातील अनेक दुःख, अडचणी, संकटे देखील दूर होतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आज पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी आहे, तर संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ती वस्तू जाळल्याने घरातील वादविवाद किंवा मुलं न ऐकणे, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल आणि आपल्या घराला लागले सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील दूर होतील. हा अतिशय असा प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्याने आपल्या सर्व अडचणी दूर होतील. आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे, म्हणजे सकाळी सहा ते रात्री संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय आपण करू शकतो. अगदी शक्य आहे त्यांनी सहा ते नऊ या वेळेमध्ये करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला हा प्रयत्न करायचा आहे की या वेळेमध्ये म्हणजे सहा ते नऊपर्यंत आपल्याला करायचा आहे. खूप महत्त्व दिलेले आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये लक्ष्मी राहत नाही, टिकत नसेल. तिन्ही सांजेच्या वेळी लक्ष्मी याचा टायमिंग असतो, त्यामुळे या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शक्य नसेल तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही आजच्या दिवशी घरामध्ये सुद्धा करू शकता. तसेच तुमच्या दुकान असेल, व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही हा उपाय आहे तर तो करू शकता. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी काय लागणार आहे, तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये ऊर्जा, सकारात्मक लहरी येतात, घरात सुख शांती ही कायम टिकून राहते. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही वाईट शक्ती असेल तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. तर जसे की आपल्या घरामध्ये मुलं असतील तर ती सतत चिडचिडपणा, हट्टीपणा करत असतील, तसेच आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये सतत आजारपण असतील किंवा सतत लहान मुलं आजारी पडत असतील, चिडचिडपणा करत असतील, पैसा हा आजारामध्ये जास्त खर्च होत असेल, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येतात, कोणताही महत्त्वाचं काम आपण पूर्ण होत नाही, आपल्याला त्यामध्ये सतत अडथळे येतात, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतात, तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. त्याचबरोबर जर तुमचं एखादं दुकान असेल, एखादं छोटासा मोठासा व्यवसाय असेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल, व्यवसाय हा चांगला चालत नसेल, तर तुमच्या म मनासारखा व्यवसाय चालत नसेल तर तिथेसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सर्वांना माहीत आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, विद्येचे देवता आहे, तर संकटमोचन देखील आहे. तर आपल्याला सर्व संकट दूर करणारे देवता मानले जाते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करू त्याचे आपल्याला फळ हे प्राप्त होतं आणि आपल्या सर्व अडचणी ह्या दूर होतात. तर हा उपाय आपल्याला करण्यासाठी एक मातीची पंती लागणार आहे आणि ही पंती तुमच्याकडे नसेल तर कापूर जाळायचं स्टँड आहे ते घेतलं तरी चालेल किंवा इतर तुमच्याकडे कापूर जाळण्यासाठी कोणतंही भांडं असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे. तर आपल्याला तीन अखंड फुलाच्या लवंगा आहे, तर त्या तीन फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहे. तुम्हाला त्या लवंगा फुलाच्या सहित घ्यायच्या आहे, तुटलेल्या फुटलेल्या किंवा त्याला फुल नसलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही. त्यासोबतच आपल्याला घ्यायचं आहे तर ते चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता. दोन वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे आणि ह्या वस्तू देवघरासमोर तुम्हाला वस्तू घेऊन हातामध्ये घेऊन बसायचे आहे. देवघरासमोर बसल्यानंतर अगरबत्ती लावायची आहे, आपल्याला आसनावर बसायचं आहे. आसन वर बसल्यानंतर दिवाबत्ती वगैरे करून घ्यायची आहे. या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला हाता अभिमंत्रित करायचे आहे. तर ह्या वस्तू अभिमंत्रित करण्यासाठी एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, तो मंत्र म्हणून तुम्ही अभिमंत्रित करायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणून आपले सर्व विघ्न दूर करणारा हा मंत्र आहे, अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर हा मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला त्या दोन वस्तू हातामध्ये घेऊन म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दोन वस्तू घरातील लहान मुलांवरून आवर्जून उतरवायच्या आहे. एखादी आजारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीवरून देखील या दोन वस्तू आपल्याला उतरवून घ्यायच्या आहे. आणि एखादी व्यक्ती जी आहे तर तिला प्रत्येक कामात यश मिळत नसेल तर सतत अपयश येत असेल त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ह्या दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. आणि उतरवून घेतल्यानंतर आपण जे काय कापूर जाळायचं स्टँड आहे तर त्यामध्ये तुम्हाला आणखी एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे किंवा तुम्ही एक खोबऱ्याची तुकडा घेऊ तो तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर त्या खोबऱ्याच्या तुकड्यामध्ये किंवा खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला ह्या ज्या दोन वस्तू आहे तर त्या टाकायच्या आहे. आणि तुम्ही त्यामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन मग त्यावर ही खोबऱ्याची वाटी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. कापूरच्या तीन वड्या तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहे. फक्त एकदा तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायच्या आहे. ती वडी आपल्याला संपेपर्यंत दुसरी वडी तुम्हाला त्यावरती ठेवायची नाही. आणि यानंतर ज्या काही वस्तू आहे तर त्या आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यापाशी सुद्धा तुम्हाला हे भांडं काही वेळापर्यंत ठेवायचं आहे. आपल्या घरातील तुळस असेल तर तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. आणि घरात जो पण व्यक्ती हा उपाय करणार आहे तर उपाय करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत त्या व्यक्तीने जप करत हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला तुमच्या घरातील अनेक अडचणी आहे किंवा अनेक प्रॉब्लेम आहेत तर ते बाप्पाला दूर कर अशी सर्वांनी संकटमोचन गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होईल. घरातील अनेक दोष आहेत तर ते देखील कमी होतील. विशेष तिथीवरती घरात लवंग आणि लवंग जाळल्याने घरामध्ये कायम लक्ष्मी ही स्थिर राहते. त्या पद्धतीने तुम्हाला हा व्यवसायाच्या ठिकाणी देखील उपाय करायचा आहे. तुमच्या व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, व्यवसाय म्हणावा असा चालत नसेल तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की आपण घरामध्ये भरपूर कष्ट आणि मेहनत करतो पण पैसा हा टिकत नाही किंवा पैसा आला तरी तो घरामध्ये स्थिर राहत नाही, अनेक अडचणी येतात. महिना अखेर आली की लगेच आपल्याला पैशाच्या अडचणी ह्या सुरू होतात, कर्ज वाढतं. असे कर्ज कमी होत नसेल तर तुम्हाला काही उपायांसोबत काही सेवा देखील करायची आहे. संध्याकाळी रात्री तुमच्या घरात तर आपल्याला काही सेवा करायची आहे. नित्यनेमाने तुमचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना तुम्ही तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील आणि हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर नक्की तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.